माझ्या अंगावर धावून येतोय.
तुला सांगितलेलं कळतंय का?
आला का?
ए बाबा तसं करू नाही गप.
कळतंय का तुला सांगितलेलं? 10 वेळेस तुला सांगतोय ना, एकदा सांगितलेलं.
हा, गप बस.
हा बघायचं का तू एका?
म्हणजे माझ्या मला मारायचं का तुला?
अरे तुमची
तुला सांगितलेलं कळतंय का?
नाही नाही, मारायचंय का मला तुला?
तुमच्या बांगड्यात आवला ते दगड तुमचे
म्हणजे
तुला का
घेत्यात.
हिवडीच्या जागेसाठी लागा तू.
हं?
होईल ना? होय व्यवस्थित.
हा, होईल होईल, एकदम व्यवस्थित होईल.
हा हा हा, तसं नाही किती माल राहिला अजून?
काय शेवटचं राहिले आता.
बरं बरं बरं. मिस्त्री होत आहे व्यवस्थित? हा, एक नंबर गुराचा गोटा करा बरं का, नाहीतर तसलं डुप्लिकेट नाही नाही होतंय बरं का.
हा, ते होतंय, होतंय. इथं इथं थोडं
व्यवस्थित पुन्हा तुम्हाला दोन काम यावे ती अशा हिशोबाने करा.
चाल चाल.
गरीबाचा आहे हो, दुसरं काय नाही. तळमळ वाटते फक्त. 10-5 रुपये घालवायचे ना पुन्हा राडा व्हायला.
व्यवस्थित करू, काय अडचण नाही.
ऐका, आमचा भाव आलाय, काय बोलणार बरं का तुम्हाला? होय होय नुसतं मला.
नाही नाही नाही, काय नाही.
ऐ, कोणी सांगितलं तुम्हाला इथं रावायचे?
ही
होय, मालकाने सांगितलं आम्हाला.
ऐ, ही सगळं माझं आहे, इथं अजिबात रावायचं नाही.
अरे येडेवाणी करू नको लागा.
नाही नाही, जमत नाही.
अरे सुबा येडेवाणी करू नको.
तुला 10 वेळेस सांगितलं ह्याच्यावर, तुला 10 वेळेस सांगितलं ह्याच्यावर,
अरे सुबा येडेवाणी करू नको रे. अरे सुबा येडेवाणी करू नको.
तुला 10 वेळेस सांगितलं इथे राहू नको, हे माझी एरिया आहे.
अरे गप आहे बाबू, एक याची लेकरं आहेत, माझ्या बापाने दिलंय का बस.
चार माणसं मोजा ती वाटून आलंय मला.
अरे अरे वाटून नाही आलेला का?
ए म्हातारे, तुला बी उचलून आदळीन हो माग.
ए अरे का आईला तसं बोलतात.
ए, तुला सांगितलेलं कळतंय ना?
अरे तुझ्या पाया पडू का? अरे पण कुठे डोक्यावर घेऊन जायची वर जागा?
अरे पण नाही जमत इथं बा, इथं एकदा सांगितलं नाही बांधायचं इथं.
अरे जनावराला माझ्या लागा. अरे पण जनावराला लागा येडेवाणी
ए,
तिकडे जनावराचं काही कर, मला सांगू नको, माझ्या एरियात नाही झालं पाहिजे.
नको.
अरे जाऊन दे बाबा, एक याची लेकरं.
अरे पण तू येडेवाणी कसा आला का? बाबा आपण
जमत नाही,
ए,
लागा नको लागा बा.
नाही जमत.
माणसं लागा तोंडाकडे बघतात लागा.
जमत नाही, नाही म्हणजे नाही.
अरे एक याची बाबा, नको येडवणी करू.
ए मिस्त्री, तुम्हाला व्हायचंय का तिकडं?
माझ्या बापाने
तुम्हाला
अरे त्या
दिलंय.
एका एका भाषेत सांगतोय तुम्हाला, कालच्या दरम्यान तुम्हाला सांगतोय ना मी, काल बी फोन करून सांगितलंय तुम्हाला, माझ्या एरियात शेड येत आहे, ते शेड मारायचं नाही.
बिचाऱ्यांना काय बोलतो? अरे पण त्या बिचाऱ्यांना कशाला बोलतो तू? माणसं बघते.
अरे तुझ्या बापाचं आणि माझ्या बापाचंच आहे.
अरे माणसं बघते, येडेवाणी नको करू लागा.
तुला एकदा सांगितलं ना, ऐकून होतंय का तुझ्यानी? ऐकून होतंय का सांग?
अरे माणसं तोंडाकडे बघतात लागा. शोभा तुझ्या पाया पडू का?
तुला एकदा सांगितलंय का नाही त्या विषयावर? इथं मला संडास बाथरूम बांधायचंय, माझी जागा आहे, मी काही करीन ह्यात.
अरे ग बाबा नको भांडू.
आला का आईचं तरी ऐकला का तू?
हा एक याची लेकर ते मला ग बस ग बस.
जमत नाही, जमत नाही, मेलो तरी मागे सरकायचं नाही, पण इथं बांधायचं नाही.
अरे माणसं तोंडाकडे बघतात लागा.
तुला ऐकून होतंय का? उपटू हे सगळं.
अरे नको भाऊ की तमाशा करू माझा लागा, नको येड्यावानी करू लागा.
अरे तू ऐकायचंय का तुला?
माझं लागा ऐकला का जरा उलस?
ए जाऊ दे बाबा, हो दे.
10 वेळेस तुला सांगितलंय त्याच विषयावर,
हा
ए बाबू काम होऊन दिलंय, पैसा खर्च ग बस.
हे जाऊ दे रे, चला आपलं.
हा
अय अरे अय मिस्त्री, चल,
चला चला.
चला चला.
मिस्त्री
10 वेळेस सांगतोय मी तेच तेच, 10 वेळेस तेच तेच.
ऐका ऐक.
तीनदा. ए मिस्त्रींनो, याचं अजिबात ऐकायचं नाही.
हो का, हे पैसे नाही मालक
इस
हो तुमचं काय, तुम्ही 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 चालू काम ठेवा.
सांगितले आम्हाला.
ए सुभा ऐक, तू माझं ऐकतो का?
10 वेळेस सांगितलंय का नाही मी?
एक गोष्ट ऐकतो तू.
एकच काम कर.
थांब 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 थांब, माझं ऐकतो का नाही?
हा, काय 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 तुझं 8 दिवस तेच ऐकलंय ना, ऐकलंय का नाही? 8 दिवस तेच ऐकतोय.
अरे जरा समजून घे रे भाऊ भाई आपण नका.
अहो भाऊ भाऊ आहेत, पण माझा एरिया नाही हो.
अरे तुझा एरिया पण मी तुला अंगठा दिलाय की भुंबात.
अरे ये कसं
पुन्हा अजून आडवीन तुला, पुन्हा अजून आडवीन तुला.
अरे अंगठा दिला म्हणजे काय झालं? अंगठी पण ही मला वाटून आलंय ना. चार शहाणी माणसं गोळा करू उद्याच्याला.
आयला आयला नको मी काय म्हणतोय, त्या शहाण्याचा सवाल नाही, ही तर माझं आहे का नाही सांग बरं मला.
हा
उगाच चार लोक बघतात तोंडाकडे.
अरे ही गोड बोलून शाळा नको रे शिकू मला.
ऐक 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 ऐक, गोड बोलत नाही मी, ऐक ऐक.
अरे गोड बोलून शाळा नको, हेच करीत आलोय मी.
अरे तुझ्या पाया पडतो, जगाचा हसू करू
नाही जमत नाही, नाही जमायचं, जमत नाही,
ऐकाव ऐकावं लागतं.
हा
नाही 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 ऐकायचं नाही, काय ऐकत नाही.
आला का
उपटीन आताची आता ही सगळं.
ओके बघ मग कसं होतंय.
आला का नको लागा भांडण चांगलं नाही लागा सुभाष.
जाऊ दे कोर्टात गेलं ते गेलं.
आपण दोघं एका आईची लेक राहिला का सुभाष?
अरे जाऊ दे गेलं ते गेलं कोर्टात.
आला का हे एवढीशा जागेसाठी लागा तू जर माझ्या अंगावर धावून येतोय.
तुला सांगितलेलं कळतंय का?
आला का
ए बाबा तसं करू नाही गप हा, मी काय गपची बस.
कळतंय का तुला सांगितलेलं? 10 वेळेस तुला सांगतोय ना, एकदा सांगितलेलं. हा बघायचं का तुझ्या का?
म्हणजे माझ्या मला मारायचंय का तुला?
अरे तुमची
तुला सांगितलेलं कळतंय का?
नाही नाही मारायचंय का मला तुला?
तुमच्या बांगड्यात आवलादी दगड
म्हणजे
तुला का
फेकून येतात.
हिवडीच्या जागेसाठी लागा तू
हं?
तुला मराठी भाषेत तुला कळा नाही.
येडे लागा एवढी ही ही जागा काय तू तरी न्यायचं का मी तरी न्यायचं?
10 वेळेस
हा
ए, गप बाबा
सांगितलंय तुला.
नाही नाही तू तरी न्यायचं का मी तरी न्यायचोय सांग बरं.
गप गप बस. दगड लागल्यावर लय भावात जाईन.
हे तुला 10 वेळेस सांग मिस्त्री, अजिबात हे काम करायचं नाही. काम स्टॉप म्हणजे स्टॉप. आज उद्याला बघू ह्याचं काय करायचं ते.
लगा आईचं तरी लगा आहे लगा.
नाही मी कोणाचं ऐकत नाही, अजिबात ऐकत नाही.
गप बस बाबा गप बस. ए, ऐकावं लागतं गपची बस.
आम्ही मजूर.
जमत नाही ती शेड इथं जमतच नाही, इथं जमून बी देत नाही.
हा गप.
तुझं कुठं आहे तिकडे तुझ्या एरियात बघ, माझ्या एरियात नाही जमत.
अरे तुझी जागा आहे वैरी.
मग कुणाची?
अरे बाप आणि कचकचीच मला दिली की लगा आपला बाप माहित नाही का तुला?
तू कवा दिली बापाने? कवा कवा दिली बापाने?
माहित नाही काय?
काय बोलतो का गोळ्या संपल्यावानी तुझ्या?
म्हणजे माझ्या गोळ्या संपल्या तुझ्या
मग काय, मग कुणाची जागा ही?
तुझी आई.
मग कोणाची? काढणार ना चल ह्याच्याकडे तलाट्याकडे चल, कोणा सात बारा
अरे समजा तिथं राहायचंय रे, काय संग न्यायचं नाही. ऐक जरा, पागल बन नको.
संग संग न्यायचं नाही. मग तू तिला सोडून तुम्हाला, अर्धीना सोडून मला मग.
तेच म्हणलं पागल बन नको. म्हणजे तुला देऊ होय.
हा नाही संग न्यायचं तर ती सोडून मला. ते करणं दान तेवढी काय होतंय?
अरे हे तुझं उलटच भांडण आहे काय?
कसं भांडण उलटय? तुला म्हणल्यावर जमतं, मला म्हणल्यावर जमत नाही का?
अरे माणसं बघत्यात लय सुभाला का
हा
अरे गबस बाबा सुभाष येडे करू नको
बावकीचा हसू कर नको लागा.
अरे माणसं बघत असली तर पण
बाबा कर.
अरे तू ग
जागा माझी चालली ना,
बास केला का गबस.
बावकीचा हसू कर नको लागा.
जमत नाही.
अरे ह्या जागे पाय दोन भावला का एका आईच्या उदरातून आलोय आपण, आणि तू जर का मला समजून घ्यायला का काय लागा तुला
लोक नाव गबस. हं? येडे करू
तुला समजून घ्यायचं
करायचं रे?
जाऊ दे गबस बाबा.
तुझं हे तुला कळत ना.
एक यायची दुसऱ्याची
अरे पण जागा माझी समज माझं उग मनगटण्यात चलतं का रे सुभा कुठं बी लागा?
आला का 15 वर्ष कष्ट करण्यात गेली की लागा माझी.
म्हणजे आम्ही बाहेर जागा गेल तू आणि तू इथं खात होता म्हणून तुझं झालं वय.
हा मग बापाने तेव्हा काम कर, बापाच्या हाताखाली मी काम करीत होतो, बरोबर आहे का? करीत होतो का नाही?
गबस थोरल्याने करावं लागतं.
तेव्हा मग ही तर राहायची जागा दिली मला.
अरे थोरल्याने करावं
तू बाहेर मजा केली तिकडे जाऊन पैसे कमवलं, तुझ्याकडे आली सत्ता आली की तुला की माझ्यावर दादागिरी करा आला का इथं?
मी मजा
मी येलो तरी मागे सारखं नाही. शेअर सगळं बंद, आज बंद करायचे काम हे.
हे बाबा रा सुका आणि संसार कर. एवढीशा जागे पाय भावाभावात भावाची किंमत ठरवली तू. अरे जागा हितच राहायची, समज हितच राहायचंय.
आणि एवढ्या जाग्या पाय दगाड घेऊन नका तू माझ्या अंगावर आला.
आला का लय मग बोलतो का तू? असलं बोलणं असतं होय तुझं.
राहा बाबा. मिस्त्री करा बंद करा. कर कुठे हे चल आहे.
कुठं आडमोठीच्या नादी लागता?
काय का करा बंद.
बांधायचं नाही बघा मिस्त्री, अजिबात नाही. मला विचारल्याशी हे शेड बंद म्हणजे बंदच राहिलं पाहिजे. आता आला का तुम्हाला काय सांगायचंय मिस्त्रींनो? ह्यो बापाने ह्याला तिकडे बाहेरची काय पाठवलं आणि सगळं पैसे मग कष्ट करीत होतो आणि मी कष्ट करून पैसे दिल्यात आणि ह्यो मोठा झाला की की माझ्यावर टांगड्या उलट्या करायला लागला.
अरे पण जागा बावीसा चुकलाय का रे सुद्धा टाका. मी बावीसाच माझा मागितलाय भाव. अरे माझा बाप तीच तुझा बाप आणि तुझा बाप तीच माझा बाप आहे, सांग की.
अरे खरंय तुझं, अरे तुझं सगळं खरंय, सगळं खरंय, पण बावीसा जरी असला तर
झालं बाबा आता जायचंय त्याला गाडीने बसून करू ती सुखाने राहू दे गरीब.
नको रे भावाचा खाव,
दुसरीकडे बांध ना.
नको बाबा खाऊ नाही.
बैल होऊन फेडावं लागतंय, बैल होऊन.
हे,
नको खाऊ, नको खाऊ.
नाही नाही मग
बंद करा मिस्त्री, हे आपल्याला नाही जमत.
हे.
हे आपलं हे तुझाच मोठा वाहन की बाबा दोन चार बंगलं बांध, तुझी लेकरं बाळ मोठी कर.
हा हा बंगलं बांध असं तर कुणाला बोला येतं की बंद काम हे बंद करायचं, पुन्हा काम करायचं नाही बघ, बांधायचं नाही.
हा.
बरं जा की बरं. पेराय.
मला विचारल्याशी सांगतो एकदा बर का, कळलं का तुला?
मनगट नेटच आहे ना काय?
लय दट आलंय वाटतोडा.
हा किती मोठं मनगट नेट म्हणावं लाग.
गुढीत सांगितलं, 10 माणसं सांगितलं, मोजून दिलं तरी तू माझ्याच उराव चाल करतोय. किती बार तुला सांगू?
हसू केलं आणि काय लाग
जा पेरायला.
डोक्यात दगड घालीन मारून टाकीन एक एक माझ्या नादाला लागल्यावर.
तुला आलंयच काय तेवढं? हा त्याला आलंय काय पहिल्यापासून?
त्यांची रक्ती तशी
जापर
दगडाशिवाय कामच नाही. बघ की बाबा.
अलग बापू,
कर ना ना
काय चाललंय? मला बोलायचं थोडं.
काय
काल किरकिर झाली जणू
कुणाचे
तुमची भाऊभावाची. मला ऐकाय भेटलं, झाली किरकिर.
झाले जरा थोडी खरखर झाली.
अरे लय बोलत आहे तुझ्याविषयी माझ्यापाशी काय काय. एकदाचीच कर की केस त्याच्यावर, केस कर एकदाचीच त्याच्यावर.
हा
लय तुझ्याविषयी काय बी माझ्या कानात सांगत आहे, काय बी बोलत आहे. अरे त्याला म्हणलो मी असं नाही तसं नाही, पण ते लय जास्त येड्यावानी करतंय. कर एकदाची केस बापू,
हम्म मग काय होईल?
बघू आपण धडा शिकू त्याला.
हा केस करू मी, केस करू म्हणतो.
हा केस कर. हा हा आपण असतं ना लिमिट तेवढ्यात तेवढं का सारखं उठलं सुटलं की तुझंच, उठलं सुटलं की ह्याच्यापाशी त्याचंच.
बर. हां
मी म्हणतो जाऊ द्या जाऊ द्या, आज सुधरण उद्या सुधरण.
हां
अरे कोणापाशी बी, अरे त्या दिवशी रस्त्याने चाललंय तिथं बी सांगत आहे, मी ऐकतोय.
हां
अरे कुठं बी झालं की तुझंच घराणं करतोय.
हां अजून काय म्हणला?
एकदाच होऊन जाऊ दे, केस कर.
खरंच म्हणतो की?
केस कर, माझं तर इच्छा आहे केस कर, कारण एकदा दोनदा तीनदा माणूस किती वेळा ऐकून घेत असतो.
हा.
लिमिट असतं ना.
मग काय होईल त्याने केस केला?
केस केल्यावर जरा त्याला दडा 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 शिकवतो जरा.
असं?
हा.
हा.
म्हणजे भावाबरोबर भांडणं करायची हे त्याला समजेन की आपण भावाबरोबर भांडणं केल्यावर काय होत असतं आणि काय नाही.
खरंच म्हणतो की?
कर केस, तुला काय करायचं मी आहे की, साहेबाची ओळख आहे माझी, वाटलंच तर तू कर केस, मी येतो तुझ्या बरं.
तसंच करतो, तू म्हणतो तसं.
हा, मी येतो तुझ्या बरोबर. तुला काय करायचं, मी असल्यावर काय करायचं तुला, जाऊ ना आपण केस करायला.
हम्म.
सांग कधी जायचंय?
जाऊ की.
लगेच चल, टाइम असला तर लगेच चल, नसला तर उद्या जाऊ.
जाऊ जाऊ, सांगतो की तुला मी. येतो.
माझी इच्छा आहे तो लगेच यावा.
आओ, टेन्शन घेऊ नको तुम्ही माऊली, या तुम्ही या. 100% करतो की मी तुला येतो सकाळ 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 येतो घरी मी तुझ्या, करू दोघं दोघं जाऊन केस, साहेबाची ओळख आहे ना तुझी तुझी.
मला हाय हाय, साहेबाची ओळख हाय म्हणून तो म्हणलो.
चालतंय चालतंय चालतंय.
हाय टाइम आता बी आलो असतो जाऊन.
जरा मला काम आहे थोडं.
नको का आता?
उद्या उद्या बघू. बघितलं का समाज किती वाईट आहे. अवश्य दोन भावामध्ये युद्ध पेटल आणि आम्हाला तमाशा बघायला भेटल. अरे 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 पांडुरंगा, <laughs> म्हणे की केस कर.